रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, चौथ्या टप्प्याची निवडणूक पार पडली आणि अत्यंत महत्त्वाचा असा ग्राउंड रिपोर्ट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात येत आहे. मित्रांनो, डायरेक्ट विषयावर येत आहे आणि डायरेक्ट विषयावर येत असताना आपण पहिला मतदारसंघ घेणार आहोत, जालना मतदारसंघ. मित्रांनो, जालन्यामध्ये रावसाहेब दानवे, कल्याण काळे, mangesh sable आणि प्रभाकर बकले या चौघामध्ये सरळ सरळ लढत होती. रावसाहेब दानवे हे भारतीय जनता पार्टीकडून, कल्याण काळे हे काँग्रेसकडून, mangesh sable यांनी जरी महाराष्ट्रामध्ये नाव जरी केलं असलं तरी प्रत्यक्ष मतदानामध्ये mangesh sable यांचं पारडं जड दिसत नव्हतं. अनेक जणांना मी अनेक दिवसापासून हे सांगत होतो, परंतु त्यांना त्यावेळेस ते पटत नव्हतं. परंतु मित्रांनो, आज ग्राउंड रिपोर्टवर mangesh sable यांचं पारडं कुठेही जड दिसत नव्हतं आणि एकंदर जर उमेदवाराचा जर आढावा जर घ्यायचा म्हटलं तर या मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांचं पारडं किंचितसं जड मानलं जात आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत रावेर मतदारसंघ. रावेर मतदारसंघामध्ये रक्षा खडसे आणि श्रीराम पाटील यांच्यामध्ये सरळ सरळ लढाई होती. मित्रांनो, या लढाईमध्ये रक्षा खडसे ज्या भारतीय जनता पार्टीच्या आहेत त्यांच्या विरोधात असणारे श्रीराम पाटील हे भाजपमधूनच आलेले होते. मित्रांनो, असं वाटलं होतं की शरद पवार यांनी या लढाईमध्ये रंगत आणलेली आहे, परंतु मित्रांनो, येथे आज ग्राउंड रिपोर्टवर रक्षा खडसे यांचं पारडं जड दिसत होतं. मित्रांनो, यानंतर तिसरा मतदारसंघ आपल्या सर्वांना माहीत आहे, नंदुरबार. येथे प्रियंका गांधी आल्या आणि तुफान प्रचंड गर्दी प्रियंका गांधी यांच्या सभेला झाली आणि यामुळे गोपाल पाडवी यांचं जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांचं पारडं जड झालं. आणि मित्रांनो, हिना गावित ज्या भारतीय जनता पार्टीच्या आहेत त्यांच्यासाठी मात्र किंचितशी ही निवडणूक टफ वाटत आहे. म्हणजे किंचितच गोपाल पाडवी यांचं पारडं जड मानलं जात आहे. मित्रांनो, असा ग्राउंड रिपोर्ट आहे. मित्रांनो, यानंतर पाहणार आहोत आपण जळगाव मतदारसंघ. या जळगाव मतदारसंघामध्ये स्मिता वाघ ज्या भारतीय जनता पार्टीच्या आहेत त्यांच्या विरोधात करण पवार ठाकरे गटाचे आणि करण पवार यांना साथ होती उन्मेष पाटलांची. अशा पद्धतीची लढाई येथे झालेली आहे आणि स्मिता वाघ यांना पाठिंबा होता गिरीश महाजन यांचा. म्हणजे येथे लढाई ही गिरीश महाजन विरुद्ध उन्मेष पाटील अशी होती असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि येथे सुद्धा या टफ फाईटमध्ये किंचितसं स्मिता वाघ यांचं पारडं जड दिसत आहे मित्रांनो, ज्या भारतीय जनता पार्टीच्या आहेत. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत shirdi loksabha मतदारसंघ. शिर्डी लोकसभामध्ये तिरंगी लढत होती. तिरंगी लढतीमध्ये सदाशिव लोखंडे जे शिंदे गटाकडून होते, भाऊसाहेब वाकचौरे जे ठाकरे गटाकडून होते आणि उत्कर्षा रुपवते ज्या वंचित बहुजन आघाडीकडून होत्या. वंचित बहुजन आघाडीने उत्कर्षा रुपवते यांना उमेदवारी देऊन तिरंगी लढत बनवली आणि अत्यंत रंगतदार लढतीमध्ये मित्रांनो येथे तिघांचंही पारडं जड आहे, म्हणजे शेवटपर्यंत कोण येणार हे सांगता येणार नाही, अशा पद्धतीची शिर्डीची निवडणूक आहे हे लक्षात घ्या. मित्रांनो, यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील, चंद्रकांत खैरे ठाकरे गटाकडून, शिंदे गटाकडून संदीपान भुमरे आणि अफसर खान वंचित बहुजन आघाडीकडून. मित्रांनो, येथे मुस्लिम मताचं डिव्हायडेशन झाल्यामुळे त्याचा किंचितचा फायदा चंद्रकांत खैरे यांना झालेला आहे. म्हणजे या चारही उमेदवारापैकी चंद्रकांत खैरे यांचं पारडं किंचितचं जड मानलं जात आहे असा ग्राउंड रिपोर्ट आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत मावळ मतदारसंघ. मावळमध्ये श्रीरंग बारणे शिंदे गटाकडून आणि संजय वाघेरे ठाकरे गटाकडून अशी लढत होती. मित्रांनो, येथे उद्धव ठाकरे यांना सहानुभूती होती, परंतु श्रीरंग बारणे यांची जे बूथ मॅनेजमेंट आहे त्याचा फायदा किंचितसा शिंदे गटाला होताना दिसत आहे. त्यामुळे येथं किंचितसं श्रीरंग बारणे यांचं पारडं जड मानायला काही हरकत नाही. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत शिरूर मतदारसंघ. शिरूर मतदारसंघामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला माहीत असणारा हा मतदारसंघ, अमोल कोल्हे विरोधात शिवाजीराव आढळ पाटील अशी सरळ सरळ लढाई झाली आणि या लढाईमध्ये आपण जर कोणाचं पारडं जड ग्राउंड रिपोर्टवर जर पाहायला गेलं तर हे कोणालाही सांगता येणार नाही. कोणी म्हणेल आढळराव पाटलांचं पारडं जड आहे, कोणी म्हणेल अमोल कोल्हे यांचं पारडं जड आहे, परंतु मित्रांनो अत्यंत अटीतटीची ही लढाई झालेली आहे हे लक्षात घ्या. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत अहमदनगर मतदारसंघ. मित्रांनो, या अहमदनगर मतदारसंघामध्ये अगदी अगदी अटीतटीची, शेवटपर्यंत कोण येणार एकदम घासून लढाई आहे. त्यामुळे मित्रांनो येथे शेवटपर्यंत कोण येईल काही सांगता येणार नाही, परंतु जी मॅनेजमेंट आहे त्याचा फायदा किंचितसा सुजय विखे यांना होताना दिसत आहे, परंतु जी लहर आहे त्याचा किंचितसा फायदा nilesh lanke यांना सुद्धा होताना दिसत आहे. त्यामुळे मित्रांनो या मतदारसंघाची अवस्था सुद्धा शिरूर लोकसभा मतदारसंघाप्रमाणे आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत पुणे लोकसभा मतदारसंघ आणि पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे अशी तिरंगी लढत होती. या तिरंगी लढतीमध्ये रवींद्र धंगेकर यांनी उभारी जरी घेतलेली असली तरी भारतीय जनता पार्टीचं बूथ मॅनेजमेंट अत्यंत मजबूत आहे आणि त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला किंचितसा होताना दिसत आहे. तरीसुद्धा अत्यंत सुप्त मतदान रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांनाही झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो पुण्याचा निकाल आश्चर्यकारक होऊ शकतो, कारण या तिघांचंही पारडं जड आहे. बूथ मॅनेजमेंट भारतीय जनता पार्टीचं चांगलं आहे हे लक्षात घ्या. आणि मित्रांनो यानंतर शेवटचा मतदारसंघ आहे सर्वांचं लक्ष लागून राहिलेला बीड मतदारसंघ.
या बीड मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये सरळ सरळ टफ फाईट झाली आणि या टफ फाईटमध्ये मित्रांनो एक असं गुपित दडलेलं आहे, जे गुपित आता जर सांगितलं तर काही लोकांना ते पटणार नाही, पचणार नाही. परंतु मित्रांनो, येथे अभूतपूर्व असं हे गुपित आहे आणि हे गुपित म्हणजे येथे 90% मराठा समाजाचं वन साईड मतदान झालेलं आहे आणि जवळपास 70 ते 80% ओबीसी समाजाचं मतदान हे वन साईड झालेलं आहे. 90% मुस्लिम समाजाचं मतदान हे वन साईड झालेलं आहे. अशा पद्धतीने मतदानाची येथे विभागणी झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, येथे कोणताही उमेदवार जरी निवडून आला, पंकजाताई मुंडे आल्या किंवा बजरंग सोनवणे आले, दोघांपैकी कोणताही उमेदवार 5 ते 10 हजारापेक्षा जास्त फरकाने निवडून येणार नाही, अशी बीडची परिस्थिती आहे. मित्रांनो, या झालेल्या लढतीमध्ये आपल्याला काय वाटतं हे महत्त्वाचं नसतं, वास्तवामध्ये काय आहे हे महत्त्वाचं असतं. आणि यामध्ये वंचित बहुजन आघाडी 2 जागावरच टफ फाईटमध्ये आहे, पुणे आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघ. मित्रांनो, आपल्या सर्वांना या बाबतीत काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.